ग्रंथरसिक जिल्हास्तरीय मराठी साहित्य संमेलन शिरूर अनंतपाळ नगरीत सुरुवात. शिरूर अनंतपाळ येथे स्वर्गीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब साहित्य नगरी मोर्या लॉन्स येथे मान्यवरांच्या उपस्थित ग्रंथ दिंडी काढून साहित्य संमेलनाची सुरुवात दिनांक 27 डिसेंबर रोजी करण्यात आली. या कार्यक्रमाचे संमेलन अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर नागोराव कुंभार हे होते. स्वागत अध्यक्ष LB Awale गुरुजी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, प्रभाकरराव कुलकर्णी ज्येष्ठ शिक्षणतज्ञ, नगराध्यक्ष चंद्रकलाताई शिवणे, उपनगराध्यक्ष अनंत काळे, प्राचार्य शिवाजीराव मादलापुरे, ज्येष्ठ साहित्यिक धनंजय गुरसुरकर, विवेक चौताळेकर, डॉक्टर जयद्रथ जाधव, डॉक्टर लहू वाघमारे, डॉक्टर देवदत्त मुंडे यांच्या उपस्थितीत दिवसभराचे कार्यक्रम संपन्न झाले. अनंतपाळ नूतन वाचनालयाचे सचिव डॉक्टर बोफलकर, वीरभद्र भातांबरे, पंडितराव सिंदाळकर, श्रीनिवास कुलकर्णी, काशीनाथ देवंगरे, पद्मा यरमलवार, शिवाजी एरंडे, संजय उर्दे, काशीनाथ बोडके, महादेव आवाळे, तानाजी सोनटके व मराठी साहित्य संमेलन समितीचे सदस्य यांच्या सहकार्याने संमेलनाचा पहिला दिवस उत्स्फूर्तपणे संपन्न झाला.
दुसऱ्या एका व्यक्तीची त्या कोंबड्यावर नजर.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
की तो नाही कोणी त्यांनी काही कापण्यासाठी आणलेला नाही, ते सांभाळण्यासाठी आणलेला. तो म्हणतो, मी सुद्धा सांभाळणार, तुम्हाला हा कोंबडा देतो. मग 2-3 हजार काय तो.